Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील श्री स्वामी समर्थ बहुउद्देशीय संस्था व स्वर्गीय सरस्वती इच्छाराम धामणे महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंतीच्या निमित्तानं निराधार महिलांना नांदगाव शहरातील गायत्री हॉल येथे साड्या वाटप करण्यात आल्या. यावेळी मान्यवरांच्या हस्ते जिजाऊ माता स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी डॉक्टर हर्षल जोशी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदगाव मनमाड पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय मोरे, मंदार रत्नपारखी, ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष रंगनाथ चव्हाण, सेवकन्या संगीता सोनवणे आदी उपस्थित होत्या. यावेळी पत्रकार बांधव अनिल आव्हाड, महेश पेवाल, चंचल गंगवाल, विजय भावसार, सचिन पांडे यांच्यासह ज्येष्ठ नागरिक रमाकांत सोनवणे, आत्माराम पाटील, हिरामन जावरे, पवन पवार, आकाश पानकर आदी प्रामुख्याने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय धामणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अनिल आव्हाड यांनी केलं. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
संस्था व स्वर्गीय सरस्वती इच्छाराम धामणे महिला बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी निराधार महिला यांना वस्त्र वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेले डॉक्टर कुंटे, डॉक्टर संगीताताई सोनवणे, ज्येष्ठ नागरिक संघाचे चव्हाण गुरुजी, इंजिनियर मंदारजी, तसेच इतर मान्यवर, आमच्या संघटनेचे अध्यक्ष संजय मोरे जे वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि यानंतर सरपंच कार्यक्रम संपला असं अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.